हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी सकाळी जेवणामध्ये काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी पिवळे मूग घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून आपण कुकर लावून घेऊयात मूग आणि भाताचा. इथे कुकर लावलेला आहे, तोपर्यंत मी इथे एका साईडला भाकरी बनवणार आहे. पीठ छान असं चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घेऊन पीठ आपण मळून घेऊयात. पीठ आपलं छान असं मळायचं, जास्त पातळ नाही करायचं. थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं छान. पीठ छान मळलं की भाकरी आपली खूप छान होते, थापायलाही व्यवस्थित येते आणि फुगतेही छान. पीठ आपलं चांगलं मळलेलं आहे. इथे आता मी एक उंडा घेतलेला आहे. किती भाकरी तुम्हाला मोठी छोटी हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आणि बाजरीची भाकरी आहे. बाजरी आपली थंडीच्या दिवसामध्ये बाजरी आपल्या शरीरासाठी चांगली असते, उष्ण असते, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये बाजरी जरूर खायची. आपण आता भाकरी थापून घेऊयात. थोडीशी थापायची एका हाताने, मग पुन्हा उचलून खाली पीठ टाकूयात आणि दोन्ही हाताने थापून घ्यायची आणि पातळसर अशी आपली भाकरी थापून घ्यायची. आणि बाजरीची भाकरी पातळच छान लागते, एकदम अशी पातळ अशी करायची आणि पातळ जरी असले तरी एकदम टम्म फुगते. हे बघा ह्या पद्धतीने. आणि अगदी सविस्तर दाखवलेली आहे मी भाकरी कशी बनवते ती. तवा गरम झालेला आहे, आपण भाकरी टाकून घेऊयात. पाणी व्यवस्थित लावून घेऊयात. दोन मिनटं झालं की भाकरी आपण पलटी करून घ्यायची. आणि मी ह्याच पद्धतीने दुसरीही भाकरी तुम्हाला दाखवते. पीठ आपलं मळलेलं आहे, एक उंडा घेते आणि आपण त्याची भाकरी थापून घेणार आहे. तोपर्यंत आपली इकडे भाकरी पचते. दोन हातांनी थापून घेते मी भाकरी. बघा भाकरी आपली पचली का बघते. भाकरी आपली खालून पचलेली आहे. आता आपण पलटी करूयात आणि मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. बघा भाकरी अशी आपली टम्म फुगते, एकदम सगळीकडून भाकरी आपली फुगलेली आहे. आणि मी ह्याच पद्धतीने आपल्या सगळ्या भाकरी बनवलेल्या आहेत. आता मी मेथीची भाजी बनवते. भाजी धुवून साफ करून घेतलेली आहे व्यवस्थित.
इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि बारीक चिरून लसूण घेतलेला आहे, मिरची आणि कांदाही घेतलेला आहे. पहिल्यांदा आपण लसूण टाकूयात. लसूण दोन मिनटं परतून घेऊयात. लसूण दोन मिनटं भाजला की त्याच्यामध्ये आपण कांदा आणि मिरची टाकूयात. कांदा मिरची छान अशी भाजून घ्यायची आणि अगदी साधी सोपी बनवणार आहे भाजी मी. कांदा मिरची भाजून झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये आपली जी भाजी आहे ती टाकूयात. हलवून घेऊयात थोडीशी आणि झाकण ठेवूयात. पाच मिनटं झाकण ठेवलेलं, नंतर पुन्हा आपण हलवून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे आपली भाजी होते तोपर्यंत इकडे मी आता मुगाची आमटी बनवणार आहे. कुकरही थंड झालेला आहे, बघूयात आपण. हे बघा, छान असे आपले मूगही शिजलेले आहेत. पिवळे मूग आहेत, शक्यतो तो जास्त जास्त पिवळे मूग भेटतच नाही, हिरवे मूग जास्त प्रमाणात भेटतात. तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकायची, लसूण टाकायचा, छान असं परतून घेतलं की कांदाही टाकायचा, कांदा आणि कढीपत्ता. कांदा कढीपत्ता भाजून घेऊयात. कांदा चांगला भाजला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते बारीक चिरलेला. हे भाजलं की त्याच्यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहे, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, आपण घरी बनवलेली चटणी, हेही छान मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे मूग शिजून घेतलेले आहे ते टाकूयात आणि गरम पाणी टाकूयात थोडंसं. आपल्याला किती पातळ हवं आहे त्या हिशोबाने पाणी टाकूयात. आणि मुगाची आमटी खूप छान लागते, उसळही छान लागते. मीठ टाकूयात चवीनुसार, कोथिंबीर टाकूयात. आणि इथे आपली भाजी तयार आहे. भाजी, भाकरी, भात आणि मुगाची आमटी. तर व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अगदी मी रोजच्या जेव रोज जे जेवण बनवते ते तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. भाकरी, भात, मुगाची आमटी आणि भाजी आपली तयार आहे.